कोथिंबीर टाकल्यामुळे अजून चांगली दिसते भाजी.
अप्रतिम.
एक नंबर. चीज टाकायला विसरली, त्याच्यामुळे आता नंतर टाकावं लागते आम्हाला चीज. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, हे थोडं वातावरण आहे ना, बघून तुम्ही आश्चर्यचकित झालात असाल मी कुठे आलोय. तर मी आलोय आमच्या ताईकडे, दिव्यात आलोय. आणि ह्याला बघून तुम्ही ओळखलात असाल, गेल्या ब्लॉगमध्ये, गणपतीपुळ्याच्या गेल्या ब्लॉगमध्ये ना हा होता. हा म्हणजे आपला भाचा
अर्णव मर्चंडे.
राईट. तर इकडे आले आले ना आम्हाला, इकडे आल्यामुळे आहे ना ताई आमच्यासाठी काहीतरी स्पेशल मेनू बनवते ते तुम्हाला दाखव. तर आपला ब्लॉग सुद्धा चालू आहे कुकिंगचा. तर ताई बघा काय बनवते, स्पेशल मेनू आहे आम्ही आलो म्हणून. तर ताई काय बनवतेस?
पावभाजी.
पावभाजी, आपल्यासाठी खास पावभाजी बनवते. हे बघा खतरनाक पाव पण रेडी आहेत आणि भाजी तर मस्त, सुगंध खतरनाक आहे. खूप दिवस झाले कधी मसाला जास्त होतोय, कधी मीठ कमी होत आहे, असं पचपची जेवण खाल्ल्यामुळे आज काय ते ताईकडे आल्यामुळे आहे ना स्पेशल मेनू खायला भेटणार आहे, ते म्हणजे पावभाजी.
आपण टेस्ट करूया.
तर भाचा टेस्ट करतोय कशी झाली आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे अजून चांगली दिसते भाजी. तर पहिली टेस्ट करूया कशी आहे.
अप्रतिम.
एक नंबर.
Oh my God! Wow!
खतरनाक झाली आहे.
या गाईस खायला या.
या तुम्ही पण खायला पावभाजी, आमची स्पेशल मेनू पावभाजी. चीज टाकायला विसरली, त्याच्यामुळे आता नंतर टाकावं लागते आम्हाला चीज. चीज अमूल बटर टाकल्याशिवाय मज्जा नाही येत पावभाजीला. बस बस बस.
आणि आम्ही अमूल चीजच वापरतो.
हां ओके, <laughs> प्रमोशन करूया, फुकट फुकट प्रमोशन करूया, फुकट प्रमोशन करूया.
तर तुम्ही पण आता अमूल चीजच वापरा.
खतरनाक. बाई कशी आहे?
एक नंबर.
भात आता थांबतच नाही, खातच चाललाय. हो बाय, एक बाईट एक नंबर झाले आहे. तर माझ्यासोबत दादू सुद्धा आलाय, फक्त दादू खाली गेलाय थोडं कामानिमित्त. तोपर्यंत आपण टेस्ट घेऊन झाली आहे, मस्त झाली आहे. आला की लगेच खायला बसायचं. जसं की आता पाव पण भाजले जात आहेत, कडक कडक बनलेत पाव. पावभाजी पावभाजी आज तर लयच भारी. दादू काय माहिती कधी येतो आता. तर ताईने आणलंय मस्त. अरे वाह खतरनाक यार. खाऊया आता मस्त की पटकन. जसं तू पहिला खा बघ कसं आहे. बाय दाबेलीच वाटते मला तर, <laughs> दाबेली वाटते मला.
दादू असला पाहिजे होता.
दादू येईपर्यंत काय आम्हाला राहत नाही आहे. सुरू केलं आम्ही.
आम्ही ब्लॉग पण काढून
भाई आपला डॉन आला, डॉन सायनचा डॉन आलाय, अनुराग मोहिते. भाई टायमिंगवर आलास. आता आम्ही जेवायलाच बसत होतो. टायमिंगवर जा लवकर, हातपाय वगैरे धू. आणि आपला ब्लॉग सुरू झालाय. तुझ्यासाठी स्पेशल स्पेशल पावभाजी बनवली आम्ही. आम्हाला चीज वाढ, चीज चीज असं दिसून दे, मस्त आहे.
शेट आलेला आहे.
शेट आलेला आहे. आपले भाऊजी सुद्धा झोपून उठलेत, जेवायला बसले डायरेक्ट झोपून उठले, फ्रेश वगैरे झालेत मस्त की. तर पटकन
आता जेवायचं आणि झोपायचं.
जेवायचं आणि झोपायचं. ताईनं मस्त की वाढून दिले. आता बाहेर टेस्ट घे बघ, टेस्ट घेऊन झालेलीच आहे आमची.
ट्राय मारूया.
आता ट्राय मारूया. दादूला बघा
ट्राय करता करता आता ताव मारायला सुरुवात करूया.
भाई, तू बघ टेस्ट कशी आहे. आम्ही तर टेस्ट घेऊन खाऊन झालंय आमचं.
आहा.
पावभाजी आमची. बाय कमेंट प्लीज.
बाय.
गरम करायला वाटतं ठेवलंय दुधात.
या पावभाजी खायला.
हे बस ना पप्पूला. फोन कर तुला.
ठीक आहे, आता जेवण झालं आहे, तयारी पण झाली, चेंज केलं आहे. आता पाऊस थांबलाय तोपर्यंत आपण पटकन निघूया. आणि पप्पूसाठी ताईनं भरून दिले मस्त की पावभाजी. आपला भाऊ पण आहे तिकडे घरी, तर त्याच्यासाठी मस्त की पावभाजी पार्सल दिले ताईनं. काय काय देतेस?
ते काढ पेपर.
पेपर काढते दादू. होय, सिल्वर पेपर.
बस झालं.
त्याच्यामध्ये चपाती एकदम मऊ राहील, गरम राहील. आयला काय काय देतेस?
भाजी आहे ते पाव आहेत चार पप्पूला.
भारीच. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. भाज्या पटकन निघतो आता आम्ही, भेटू लवकरच.
हो, सांभाळून जा.
ओके ठीक आहे, तू पण काळजी घे, भेटू लवकरच, येऊ परत एकदा दिव्याला आपण.
हो, तू पण घे काळजी. ओके. हो.
चल तर निघालो आता आम्ही. तुम्हाला आपण घरी भेटू गेल्यावर, ठीक आहे.
जलद लोकल आहे. ही लोकल ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकात.
A few moments later.
आत्ताच आम्ही पोचलो घरी. पाऊस खूप होता, पूर्णपणे भिजलोय, पाठीमागून पण भिजलो. घरी पोचलोय व्यवस्थित. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉनच्या घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला जाईल. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.